बुधल बंदर कोंडकारूळ महसूल विभागात Guhagar तालुक्यातील हे सुरक्षित बंदर, परंतु समुद्राच्या अतिक्रमणामुळे एकोणीसशे ऐंशी नंतर या ठिकाणी कच्चा धूप प्रतिबंधक बंधारा बांधला होता, परंतु ह्या समुद्राच्या अतिक्रमणामुळे हा बंधारा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी नारळ बागायत आणि शेती व्यवसाय चालायचं, त्यासाठी या बंदरावर छोटी छोटी घरं बांधलेली होती, तर या घरांनाही धोका निर्माण झालेला आहे. भविष्यात या आपत्कालीन परिस्थिती उद्भवून या जमिनीची धूप होऊ नये, इथली घरं सुरक्षित राहावी यासाठी मायबाप सरकारने या बुधल बंदराकडे जातीने लक्ष द्यावे ही नम्र विनंती. दत्तात्रय नार्वेकर अडूर. सुंदर हा छोटासा बुधल बीच, मनमोहक, शांत, परंतु जर हा धूप प्रतिबंधक बंधारा गेला तर इथलं सौंदर्यच नष्ट होण्याची भीती आहे. तरी निसर्ग राखण्यासाठी आपण मायबाप सरकारने जातीने लक्ष घालून हा आर सी सी बंधारा व्हावा यासाठी मार्गदर्शन करावं, प्रयत्न करावं. धन्यवाद.